नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. थंडीला नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि अशा ह्या थंडगार वातावरणामध्ये सर्वांनाच काहीतरी गरमागरम त्याचबरोबर पौष्टिक हे खावेसे वाटतच असते आणि आपण थंडीमध्ये आवर्जून बनवतो ते म्हणजे कुळीदाचे शेंगोळे. योगायोग असा की मलाही अशी एक कमेंट आलेली होती, त्यांना मी कमेंटमध्ये उत्तर दिले, पण त्याचबरोबर मला असे वाटले की तुम्हालासुद्धा या शेंगोळ्यांविषयीच्या टिप्स या माहिती असाव्यात, यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये एक कमेंट अशी होती की त्यांचे हे जे शेंगोळे आहे तर ते या शेंगोळ्यांच्या रशामध्ये पूर्णपणे विरघळलेले होते. आता असे का झाले ते सुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर दुसरे अजून असे घडते की हे जे शेंगोळे आहे तर ते कडक राहतात, ते लवकर शिजत नाही, तर तेही का होते ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच जणांना कुळीत म्हणजे काय ते माहिती नाही, तर त्यांच्यासाठी म्हणून इथे मी कुळीत कसे दिसतात हे दाखवते आहे. कुळीत आपल्याला स्वच्छ असे निवडून गिरणीमधून दळून आणायचे आहे. कुळीत दळताना 1 किलो जर आपण कुळीत दळणार असू तर त्यासाठी 1 वाटी एवढे गहू त्यावर आपल्याला दळायचे आहे. आता कुळीदाचे शेंगोळे तयार करण्या अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, अर्धा इंच आलं, 1 चमचा जिरं आणि त्याचबरोबर 7 ते 8 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ह्या करू शकतात. सर्वात अगोदर आता आपण हे सर्व घेऊन त्याचे जाडसर असे वाटण तयार केलेले आहे आणि त्यानंतर पाऊण वाटी भाजलेले शेंगदाणे यामध्ये घालायचे आहे आणि ते सुद्धा दळून घ्यायचे आहे. जर सुरुवातीलाच आपण शेंगदाणे यामध्ये घातले असते तर ते अगदी मऊसर दळले गेले असते आणि आपल्याला इथे जाडसर शेंगदाणे दळलेले हवे आहे, म्हणून इथे मी सर्वात शेवटी शेंगदाणे घालून पुन्हा असे हे जाडसर वाटण तयार करून घेतलेले आहे. आता आपले इथे वाटण तयार झाले आहे, तर आपण लगेच शेंगोळ्यांचे पीठ भिजवणार आहोत. आता इथे मी जसे सुरुवातीला सांगितले की जर 1 किलो तुम्ही शेंगोळे दळत असाल तर त्यासाठी 1 वाटी एवढे गहू त्यावर दळायचे आहे आणि ते गव्हाचे पीठ यामध्ये मिक्स करायचे आहे. पण जर तुम्ही विकत कुळीदाचे पीठ आणत असाल तर अशा वेळी 4 वाटीसाठी 2 ते 3 चमचे तुम्हाला गव्हाचे पीठ घालायचे आहे. असे केल्यामुळे शेंगोळ्यांना चव तर छान येते, त्याचबरोबर शेंगोळे शिजवताना शेंगोळ्यांच्या रसामध्ये अजिबात विरघळत नाही. त्यामुळे ही अगदी महत्त्वाची टीप तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. आता आपण जे हिरवे वाटण तयार करून घेतलेले होते त्यातले 2 चमचे हिरवे वाटण आता मी या कुळीदाच्या पिठामध्ये घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर यामध्ये चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि चवीपुरते यामध्ये मी मीठसुद्धा घालून घेतलेले आहे. आता इथे मी 3 वाट्या एवढे हे कुळीदाचे पीठ घेतलेले होते, तर त्यासाठी मी इथे 3 चमचे एवढे तेल घालून घेणार आहे. आता असे हे तेल घातल्यामुळे शेंगोळे जे आहेत ते खूप जास्त असे कडक होत नाही, त्याचबरोबर आपण जे शेंगोळे शिजवतो त्यासाठी खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्यामुळे आपण शेंगोळ्यांचे पीठ भिजवताना यामध्ये तेल टाकायला अजिबात विसरू नका.
पण यामध्ये जर हे तेलाचे प्रमाण जर जास्त झाले तर अशा वेळेस शेंगोळे खूप जास्त खुसखुशीत होतात आणि अशा वेळेस ते पटकन रशामध्ये विरघळण्याची शक्यता असते. आता अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे शेंगोळ्यांचे पीठ भिजवताना आपल्याला हे पीठ नेहमीचे जे आपण पोळ्या करतो तर त्या पोळ्यांच्या पिठापेक्षा थोडेसे घट्टसर असे भिजवून घ्यायचे आहे आणि ही खूप अगदी महत्त्वाची टीप आहे. शेंगोळे करताना जर तुम्ही असे हे पीठ सैलसर जर भिजवलेले असेल तर अशा वेळेस रशामध्ये शेंगोळे खूप पटकन शिजतात आणि असे हे शेंगोळे रशामध्ये विरघळण्याची खूप जास्त शक्यता असते. त्यामुळे आता आपल्याला ही काळजी नक्कीच घ्यायची आहे की आपल्याला शेंगोळ्यांचे पीठ भिजवताना ते घट्टसर भिजवायचे आहे. आता जर तुम्हाला नेहमी शेंगोळे करण्याची सवय असेल तर अशा वेळेस तुम्हाला नक्की शेंगोळे करण्याचा कॉन्फिडन्स आला असेल, मग अशा वेळेस तुम्ही यामध्ये गव्हाचे पीठ मिक्स नाही केले तरीसुद्धा चालणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता असे हे घट्टसर पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपण भिजवल्यानंतर पुन्हा अगदी अर्धा चमचा तेल घालून हे पीठ मऊसर करून घेणार आहोत. आता हे पीठ मळताना तुम्हाला इथे लक्षात येतच असेल की हे पीठ नेहमीच्या पोळ्यांपेक्षा किती घट्टसर आहे. आता हे पीठ आपण 10 ते 15 मिनिटे असेच झाकून ठेवणार आहोत. हे पीठ भिजवण्यासाठी इथे मला अर्धा ग्लास एवढे पाणी लागलेले आहे. आता हे पीठ 10 ते 15 मिनिटं आपण असे झाकून भिजवून ठेवलेले होते तर त्यापैकी आपल्याला अगदी छोटासा पिठाचा गोळा हातावर घ्यायचा आहे. पिठाला आपण तेल लावून मळलेले आहे त्यामुळे ते पीठ जास्त हाताला चिकटणार नाही. पण जर पीठ हाताला चिकटत असेल तर अशा वेळेस हाताला आपल्याला अगदी थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला या 4 बोटांच्या साहाय्याने शेंगोळे हे तयार करून घ्यायचे आहे. म्हणजेच पिठाचा जो गोळा आहे तर तो आपल्याला अशा पद्धतीने लांबवून घ्यायचा आहे आणि असे हे आपल्याला शेंगोळे तयार करायचे आहे. शेंगोळे तयार करताना आपल्याला खूप जाडसर असे हे शेंगोळे करायचे नाही किंवा अगदीच पातळसुद्धा हे शेंगोळे तयार करायचे नाही. आता काही ठिकाणी या शेंगोळ्यांना तिखट जिलेबी असे सुद्धा म्हटले जाते, त्यामुळे अशा ठिकाणी हे शेंगोळे असे हे जिलेबीच्या आकारामध्ये तयार केले जातात आणि ते रशामध्ये सोडले जातात. आता प्रत्येक गावानुसार शहरानुसार असे हे शेंगोळे करण्याची पद्धत ही थोडीफार वेगळीही असू शकते. त्याचबरोबर काही ठिकाणी याला कुळीदाचे शेंगोळे म्हटले जाते, काही ठिकाणी हुलगे म्हटले जाते, तर काही ठिकाणी याला तिखट जिलेबीसुद्धा म्हटले जाते. आता आमच्या घरी अशा ह्या पद्धतीचे शेंगोळे खाल्ले जातात, त्यामुळे मी हे शेंगोळे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये तयार करून घेते आहे आणि 4 बोटाच्या साहाय्याने असे हे शेंगोळे आपल्याला लांबवून घ्यायचे आहे. असे हे शेंगोळे तयार करायला खूप छान वाटते, त्यामुळे लहान मुलेसुद्धा अगदी आवडीने तुम्हाला इथे मदत नक्कीच करू शकतात. असे हे शेंगोळे आता मी तयार तर करणार आहेच, पण त्या अगोदर आता आपल्याला एक अजून स्टेप इथे करायची आहे. ते म्हणजे काय, तर आपण जे शेंगोळ्यांचे पीठ तयार केलेले होते तर त्यापैकी थोडेसे पीठ आता आपण इथे वाटीमध्ये घेणार आहोत. आता आपण हे जे पीठ आहे तर ते घट्टसर भिजवलेले होते आणि आता आपण हे पीठ जे आहे तर ते पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत, कारण की आता हे घट्टसर पीठ आहे तर याची आता आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. म्हणून ते जर थोडा वेळ भिजत ठेवले तर त्याची पेस्ट ही लवकर तयार होईल. तोपर्यंत आता आपण इथे शेंगुळे तयार करून घेणार आहोत. तर तुम्हाला अगोदर दाखवल्याप्रमाणेच आता मी बाकीचे सुद्धा सर्व शेंगुळे याच पद्धतीने तयार करून घेते आहे. आणि हे बघा, आपले हे शेंगुळे इथे तयार झालेले आहेत. लगेचच आता आपण इथे शेंगुळ्यांची जी ग्रेव्ही म्हणजे शेंगुळ्यांचा जो रस्सा आहे तर तो तयार करायला घेणार आहोत. शेंगुळे तयार करण्यासाठी आपल्याला मोठ्या कढईचा, पातेल्याचा असा वापर करायचा आहे. इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 4 चमचे तेल घातलेले आहे, अर्धा चमचा यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि आपण जे हिरवे वाटण तयार करून घेतलेले होते ते सुद्धा आता आपल्याला तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. आपण शेंगुळ्यांसाठी जर भांडे मोठे घेतले तर आपल्याला यामध्ये भरपूर असा रस्सा तयार करता येतो. त्याचबरोबर शेंगुळे हे तयार केलेले असतात तर ते शिजल्यानंतर ते फुलतात सुद्धा आणि हे शेंगुळे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला इथे भरपूर असे पाणीसुद्धा घालावे लागते. म्हणूनच मी तुम्हाला इथे सांगितले की आपल्याला शेंगुळ्यांसाठी मोठ्या भांड्याचा वापर करायचा आहे. आता हे वाटण छान असे परतवून झाल्यानंतर यामध्ये मी सुरुवातीला 1 तांब्या एवढे पाणी घातलेले आहे आणि कढईला जे वाटण चिकटलेले होते तर ते मी चमच्याच्या साहाय्याने असे हे काढून घेतलेले आहे आणि पुन्हा आता यामध्ये मी 1 तांब्या पाणी अजून घातलेले आहे. आता तुम्हाला कितपत हा रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त घालू शकता. त्यातच आता चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेले आहे आणि या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. खळखळून अशी उकळी आलेली आहे तर आपली ही गॅसची फ्लेम हाय होती आणि हाय फ्लेमवरच आपण या पाण्याला उकळी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे आणि त्यामध्ये तयार करून घेतलेले जे सर्व शेंगोळे आहे तर ते घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे शेंगोळे शिजवताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. तर इथे तयार केलेले सर्व जे शेंगोळे आहे तर ते मी इथे घालून घेतलेले आहे आणि एक जी आपण छोटी जी जिलेबी केलेली होती तर ती तिखट जिलेबीसुद्धा यामध्ये मी घालून घेतलेली आहे. हे सर्व ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवताना पूर्ण बंद असे झाकण न ठेवता तिरपे झाकण ठेवायचे आहे, कारण की या रश्याला उकळी आल्यानंतर हा रस्सा कढईच्या बाहेर उतू जाऊ शकतो, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आणि साधारणतः मीडियम फ्लेमवर आपल्याला 10 मिनिटे हे शेंगुळे शिजून घ्यायचे आहे. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण जे पीठ पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते ते सुद्धा छान भिजले आणि ते हाताने मी कुस्करून त्याची अशी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. 10 मिनिटे झालेली आहे. तर आता आपण शेंगोळे शिजले का नाही ते अगोदर चेक करणार आहोत. तर आता आपल्याला शेंगोळे अगदी खूप जास्त नरम होईपर्यंत शिजवायचे नाही. आता इथे जर तुम्ही पीठ जर सैलसर भिजवलेले असेल तर अशा वेळेस 10 मिनिटापेक्षा कमी वेळ लागू शकतो. त्यासाठी तुम्ही 5 मिनिटांनंतर हे शेंगोळे शिजले का नाही हे अशा पद्धतीने चेक करू शकता. आता हलकेसे दाब दिल्यानंतर हे शेंगोळे असे हे मोडले जात आहे, तर एवढेच आपल्याला हे शेंगोळे इथे शिजवायचे आहे. यापेक्षा जास्त आपल्याला शेंगोळे शिजवायचे नाही, कारण की अजूनही आपले हे शेंगोळे पूर्णपणे तयार झालेले नाही.
आता इथे तुम्ही बघू शकता की या शेंगोळ्याचा जो रस्सा आहे तो बराच पातळ आहे. आता हा रस्सा घट्टसर करण्यासाठी इथे आपण जी पीठ भिजवून पेस्ट तयार केलेली होती तर ती घालून घेणार आहोत. यामुळे या रश्श्याला छान असा घट्टसरपणा येईल, त्याचबरोबर चविष्टसुद्धा हा रस्सा आपल्याला लागणार आहे. आता ही जी पिठाची पेस्ट आहे तर तीसुद्धा व्यवस्थित शिजायला हवी आणि त्यामुळेच या रश्श्याला घट्टसरपणा येणार आहे. म्हणून आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि यावर आता घट्टसर झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला वाफ काढायची आहे. त्यासाठीच आपण सुरुवातीला जे शेंगोळे आहे तर ते खूप जास्त प्रमाणात शिजवले नाही आणि 5 मिनिटांनंतर आता आपण इथे बघणार आहोत तर तुम्ही बघू शकता या रश्श्याला खूप सुंदर असा घट्टसरपणा आलेला आहे. सुरुवातीला जर आपण अगदी जास्त नरम होईपर्यंत जर शेंगोळे शिजवले असते तर अशा वेळेस हे शेंगोळे या रश्श्यामध्ये विरघळायला सुरुवात झाली असती. शेंगोळे शिजले का नाही हे चेक करण्याची अजून एक पद्धत म्हणजे शेंगोळे शिजल्यानंतर फुलतात, म्हणजेच ते पहिल्यापेक्षा अजून जास्त जाड दिसायला सुरुवात होते. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला शेंगोळे हे खूप जास्त जाडसर करायचे नाही. आणि आता तुम्ही इथे बघू शकतात अगदी अलगद हाताने दाबले असता हे शेंगोळे जे आहे तर ते अगदी पटकन असे मोडले जात आहे. या अगोदर आपण शेंगोळे जे शिजवलेले होते तर ते थोडेसे दाब दिल्यानंतर ते मोडले जात होते. शेंगोळे परफेक्ट शिजले की नाही यासाठीची सुद्धा तुम्हाला मी टिप्स दिलेली आहे आणि इथे आपले शेंगोळे सुद्धा परफेक्ट असे शिजलेले आहेत. त्याचबरोबर ते ह्या रशामध्ये कुठेही विरघळलेले नाही. हे शेंगोळे अगदी कडकही झाले नाही आणि अगदी याचा गाळसुद्धा झालेला नाही. खाण्यासाठी अगदी परफेक्ट असे हे शेंगोळे इथे तयार आहेत. तर मग तुम्ही वाट कसली बघतायत? या व्हिडिओमध्ये तुम्हाला या जेवढ्या टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा आणि तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये असे गरमागरम शेंगोळे नक्कीच बनवून बघा. आणि हे शेंगोळे कसे झाले हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मग काय बनवताय ना या हिवाळ्यात कुळीदाचे शेंगोळे? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.